मित्रांनो नमस्कार, estudy seven या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा स्वागत करत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठीमधील alankarik shabd बघणार आहोत, जे की प्रत्येक परीक्षेत एक किंवा दोन मार्कासाठी नेहमी विचारले जाते. तर चला सुरुवात करूया. तर बघा, अकरावा रुद्र म्हणजेच अतिशय तापट माणूस, अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख, अरण्य पंडित म्हणजे मूर्ख मनुष्य, अरण्य रुदन ज्याचा उपयोग नाही अशी तक्रार, अष्टपैलू म्हणजे अनेक चांगले गुण असलेला व्यक्ती, आडवावरचे पाणी म्हणजे फार काळ न टिकणारे, अक्षर शत्रू निरक्षर माणूस, अंडीपिल्ली म्हणजे गुप्त गोष्ट, अंधेर नगरी म्हणजे अव्यवस्थित पानाचा कारभार, ओनामा म्हणजे एखाद्या गोष्टीची सुरुवात, उंटावरचा शहाणा मूर्खपणाचा सल्ला देणारा, उंबराचे फूल म्हणजे अगदी दुर्मिळ वस्तू, कर्णाचा अवतार म्हणजे उदार माणूस, कडसूत्री बाहुले म्हणजे दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा, कडीचा नारद भांडण लावून देणारा, काडी पहिलवान म्हणजे हडकुडा माणूस, कुंभकर्ण म्हणजे झोपाळू माणूस, कूपमंडूक म्हणजे संकुचित दृष्टीचा, कैकई किंवा मंथरा म्हणजे दुष्ट स्त्री, कोल्हेकुई लोकांची निरर्थक बडबड, खडाष्टक म्हणजे भांडण, खुशालचंद म्हणजे अतिशय चैनीखोर, खेटराची पूजा अपशब्दाने खरडपट्टी काढणे, गप्पीदास म्हणजे थापा गप्पा मारणारा, गर्भश्रीमंत म्हणजे जन्मापासून श्रीमंत, गंगा यमुना म्हणजे अश्रू, गंडांतर म्हणजे भीतीदायक संकट, गाजर पारखी म्हणजे कसलीही पारख नसलेला मूर्ख, गाढव म्हणजे बेअकली माणूस, गुरुकिल्ली म्हणजे मर्म रहस्य, गुडाचा गणपती म्हणजे मंद बुद्धीचा, गोकुळ मुलाबाळांनी भरलेले घर, गोगलगाय म्हणजे गरीब किंवा निरुपद्रवी मनुष्य, घर कोंबडा घराबाहेर न पडणारा, घोरपड म्हणजे चिकाटी धरणारा, चरपट पंजेरी म्हणजे निरर्थक बडबड करणे, चालता काळ म्हणजे वैभवाचा काळ, चौदावे रत्न म्हणजे मार, छत्तीसचा आकडा म्हणजे शत्रुत्व. नंतर आहे जमदग्नीचा अवतार म्हणजे रागीट माणूस, टोळ भैरव म्हणजे नासाडी करीत फिरणारे, ताटाखालचे मांजर म्हणजे दुसऱ्याच्या अंकित असणारा, थंडा फराळ म्हणजे उपवास, दगडावरची रेघ कधीही न बदलणारे.
नंतर आहे दुपारची सावली म्हणजे अल्पकाळ टिकणारे. देव माणूस म्हणजे साधा भोळा माणूस. धारवाडी काटा म्हणजे बिनचूक वजनाचा काटा. धोपट मार्ग म्हणजे सरळ मार्ग. नवकोट नारायण म्हणजे खूप श्रीमंत असणे. नंदी बैल म्हणजे मंदबुद्धीचा. पर्वणी म्हणजे अतिशय दुर्मिळ योग. पाताळ यंत्री म्हणजे कारस्थान करणारा. पांढरा कावळा म्हणजे निसर्गात नसलेली वस्तू. पिकले पान म्हणजे म्हातारा मनुष्य. बृहस्पती म्हणजे बुद्धिमान व्यक्ती. बोके संन्यासी म्हणजे ढोंगी मनुष्य. बोलाचीच कडी म्हणजे केवळ शाब्दिक वचन. भगीरथ प्रयत्न म्हणजे आटोकाट प्रयत्न. भाकट कथा म्हणजे बाष्कळ गोष्टी. भीष्म प्रतिज्ञा म्हणजे कठीण प्रतिज्ञा. मायेचा पूत म्हणजे पराक्रमी माणूस किंवा मायाळू. मारुतीचे शेपूट म्हणजे लांबत जाणारे काम. मृगजळ म्हणजे केवळ आभास. मेषपात्र म्हणजे बावळट मनुष्य. रुपेरी बेडी म्हणजे चाकरी. लंबकर्ण म्हणजे बेकली किंवा बेअक्कल. वाटाण्याच्या अक्षदा म्हणजे नकार देणे. वाहती गंगा म्हणजे आलेली संधी. शकुनी मामा म्हणजेच कपटी मनुष्य. सिकंदर म्हणजे भाग्यवान. सिकंदर नशीब फार मोठे नशीब. शेंदाट शिपाई म्हणजे भित्रा मनुष्य. श्री गणेशा म्हणजे आरंभ करणे. स्मशान वैराग्य म्हणजे तात्कालिक वैराग्य. सांबाचा अवतार म्हणजे अत्यंत भोळा मनुष्य. सुळावरची पोळी म्हणजे जीव धोक्यात घालण्याचे काम. सूर्यवंशी म्हणजे उशिरा उठणारा. सोन्याचे दिवस म्हणजे चांगले दिवस. रामबाण औषध म्हणजे अचूक गुणकारी. मित्रांनो, अशाच प्रकारचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. मराठीचे पण भरपूर आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसेच गणिताचे पण भरपूर व्हिडिओ आहेत. तर तुम्ही चॅनलच्या व्हिडिओ लिस्टमध्ये जा आणि तिथून क्रमानुसार सर्व व्हिडिओ पाहून घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.